नमस्कार मित्रांनो, मी साक्षी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर सकाळी सगळं पटपट आवरून आज सकाळी मग मी रानात आली होती. आज मला मोटर चालू करायची होती, मोटर चालू केली. अशी आमची विहीर आहे इथं. तर आज सकाळी सकाळीच एवढं जास्त ऊन पडलंय. आता उन्हाळा असल्यामुळे जास्त काही कुठं हिरवं काही दिसत नाही, जिकडे तिकडे असं वाळलेलं गवतच दिसते. तर तुम्हाला दाखवते मी कसं काय असं पाणी सोडलंय ते. असं सगळं इकडं वाळलंच आहे, हिरवं जास्त काही नाही. उन्हाळ्यात आम्हाला 2 वर्ष झालं पाऊस काळ पण जास्त नाही, त्याच्यानं पाणी पण जास्त वेळ असं टिकत नाही. लगे 15 मिनटं झाले की पाणी निघतंय. मग दाखवते. तर असं घासाला पाणी सोडलं इथं, सगळं घासाला पाणी सोडले. ह्यांना सांगायचं मोटर चालू केली म्हणून. उन्हाळ्यामुळे अशी रानं सगळी नांगरून टाकली ती, अशा ट्रिपा गोळा करून ठेवल्या. रानावर नांगरून टाकली म्हणजे मग तळते ती, मग जूनला पेरणी करायची तुरीची. सगळीकडं असं काही हिरवगार जास्त नाही. काय करताय तुम्ही? काय करताय? मोटर चालू केली बघा, जायचंय, जावा लवकर. हा फिरवलाय. हे असं इथं जनावरांना पाणी भरून ठेवले. जनावरांना पाणी दाखवून ते सावलीला असं बांधले ते. आता सगळी बसले ती खाली. मम्मीन ती मुरुम टाकते ती शेडमध्ये.